आज मी तुम्हाला वाळवणीच्या रेसिपीमध्ये कुरडईची रेसिपी मी इथे तुम्हाला दाखवणार आहे. तिथे तुम्हाला न भिजवता न चीक पाडता फक्त कुकरची एक शिट्टी काढायची आहे आणि पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया मी तुम्हाला इथे बनवून दाखवणार आहे. फक्त इथे मी तुम्हाला 10 मिनिटात इथे पांढऱ्या शुभ्र अशी कुरडई मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, जी तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि ही वाळवणीची पहिलीच रेसिपी आहे. ज्यांना कुरडई करायला खूप अवघड वाटत असेल त्यांना ही सोपी पद्धत नक्कीच आवडेल. आणि बनवण्याची पद्धत ती इतकी सोपी, ती सहज कोणी जरी पहिल्यांदा बनवत असेल ते सुद्धा कुकरमध्ये एक शिट्टी काढून ही रेसिपी बनवू शकता. तर त्यासाठी बघा इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि आपल्याला इथे वाटीचंच प्रमाण घ्यायचं आहे. तर इथे बघा ही एक वाटी घेतलेली, त्या वाटीने आपल्याला पीठ मोजून घ्यायचं आहे, त्याच वाटीने आपल्याला पाण्याचं पण प्रमाण घ्यायचं आहे. तर म्हणून मी इथे बघा तुम्हाला इथे वाटीमध्ये पीठ भरून घेते आणि कुठपर्यंत घ्यायचं आहे आणि कसं घ्यायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित सांगते, जेणेकरून त्याचं प्रमाण पण तुम्हाला व्यवस्थित कळेल आणि तुमची कुरडई पण चुकणार नाही. एकदम अचूक प्रमाण आणि अचूक प्रमाणाची ही कुरडई आहे, त्यामुळे तुमची कुरडई अतिशय सोपी आणि मस्त येणार आहे. तर ती कशी आहे ती बघू शकता. तर बघा एक वाटी इथे मी पीठ भरून घेतलेलं आहे. तर आपल्याला ही पसरट अशी वाटी इतकं पीठ घ्यायचं आहे, फुल अशी पूर्ण गच्च भरून नाही घ्यायची, तर इतकी वाटी मी भरून घेतलेली. तर हे मी इथे राशनच्या तांदळाचे पीठ घेतलेले, जिथे आपल्याला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि फॅन खाली सुकून नंतर आपल्याला हे चक्कीतून दळून आणायचे. तर बघू शकता ती छान असे एकदम बारीक पीठ दळून दिलेले आणि ह्याच वाटीने आपल्याला पाणी पण घ्यायचे. तर आता इथे बघा कुकर आपल्याला इथे गॅसवर ठेवायचा आहे आणि त्याच वाटीने आपल्याला पाणी पण आपल्याला मोजून घ्यायचे. आता इथे आपण एक वाटी पीठ घेतलं होतं तर 2 वाटे आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे, म्हणजे एका वाटीला 2चं प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे 2 वाटी आपल्याला पाणी घेतलेलं आहे आपण आणि गॅस फास्ट करून उकळायला ठेवून द्यायचं आहे. तर इथे बघा थोडासा पापड खार घेतला आहे मी चिमूटभर, चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे अर्धा चमचा. आता वाळवणीचा कुठलाही पदार्थ असला तर त्याच्यामध्ये मीठ थोडंसं कमी घालायचं आहे. तर इथे अर्धा चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी आलेली, गॅस फास आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला इथे पीठ घालायचं आहे. आता पीठ यामध्ये ओतून द्यायचं आहे आणि गॅस अजून पण फास आहे आणि पाण्याला उकळी आल्यावर ते पाणी वर पिठाच्या वरती येतंय, बघू शकता तुम्ही. ह्या पद्धतीनेच आलं पाहिजे. नंतर आपल्याला हे लाटण्याने मिक्स करून घ्यायचंय. आता मात्र गॅस इथे कमी करायचा आहे, कमी गॅसवरच आता आपण हे शिजून घेणार आहे. तर आता इथे आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याची एकही गाठ राहणार नाही. बघू शकतात मी ह्या पद्धतीने मिक्स करून घेते लाटण्याने.
खाली लागणार पण नाही आणि व्यवस्थित मिक्स होईल आणि ज्या पिठाच्या ज्या गाठी आहे त्या होत नाही. गरम गरमच ते आपल्याला लगेच मिक्स करून घ्यायचे. आता मी जे लाटण्याला लागलेलं आहे ते काढून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याची एक शिट्टी करायची आहे. तर ती शिट्टी कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगते. तर आता पीठ सर्व काढून झालेले आणि गॅस आपला कमी आहे, पूर्ण कमी करायचा आपल्याला इथे गॅस. आणि नंतर आपल्याला इथे फक्त वाफ द्यायची. तर ही वाफ किती मिनटं द्यायची, तर कमी गॅसवर आपल्याला 7 ते 8 मिनटं आपण इथे कमी गॅसवर वाफ द्यायची. तर 7 ते 8 मिनटानंतर बघा थोडीशी हवा त्याच्यामध्ये आली होती, ती काढून घ्यायची आहे. गॅस बंद केलेला आहे आणि ते बघू शकतात पीठ छान शिजलेले, एकदम मऊसूद झालेले, मस्त ह्याच पद्धतीने पाहिजे. आता आपल्याला कुकर खाली उतरून घ्यायचं आहे आणि खूप गरम आहे अजून पण, आणि गरम गरमच आपल्याला याच्या कुरड्या पण काढायच्या आहे, म्हणून पटकन लगेच आपण ही पुढची स्टेप करणार आहे. तर इथे बघा आता कुकर आपल्याला थोडासा साईडला ठेवायचा आहे आणि इथे बघा कॅरी बॅग घेतलेली मी. त्या कॅरी बॅगला आपल्याला आतून तेल लावून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कॅरी बॅग वापरायची नसेल तर इथे तुम्ही सुती कपडा किंवा कॉटनचा जरी कपडा घेतला, त्याला थोडासा ओलसर करून घेतला, त्यामध्ये सुद्धा हे पीठ मळू शकतात. पण कॅरी बॅगमध्ये पीठ एकदम पटकन मऊ होतं आणि एकदम छान, एकही गाठ राहत नाही, पेढ्यासारखं एकदम मऊ पीठ होतं याच्यामध्ये, म्हणून मी ते कॅरी बॅगचा वापर करते. तर आता आपण हे सर्व पीठ काढून घ्यायचं आहे याच्यामध्ये बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे सर्व चमच्याने पिशवीमध्ये हे पीठ मी काढून घेते. मळायला पण वेळ लागत नाही, इतक्यात त्याचा पटकन गोळा होतो आणि मेन म्हणजे इतकं मस्त होतं का अजिबात चिरत नाही. जरी तुम्ही ह्या पद्धतीने जरी पापड्या जरी केल्या तरी चालेल, इतक्या मस्त होता त्याच्या. तर बघू शकतात मी हे सगळं काढून घेते. बघा जे कुकरला राहिलेलं ते सर्व काढून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता बघा सर्व पीठ आपण कॅरी बॅगमध्ये काढून घेतलेले. आता हे गरम गरम आहे तोच आपल्याला मळून घ्यायचा आहे. हे बघा मळायला पण खूप सोपं जातं, हात पण भरत नाही आणि एकदम मस्त पिठाचा पटकन गोळा तयार होतो, अजिबात चिरत नाही, चिरा वगैरे काही पडत नाही आणि एकदम मऊसूत होतं. तर ह्या पद्धतीने आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आपलं पीठ छान असं तयार झालेलं आहे. बघा मी छोटी गोळी घेते आणि हातावर करून दाखवते. बघा एकदम मस्त पीठ इथं मळलं गेलेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून देऊ. आता त्यानंतर बघा इथं मी हा साचा घेतलेला आहे. जो आपला चकलीचा साचा असतो ना तोच, त्यातलाच आपल्याला शेव काढतो ना त्यातलाच हे तर मी छोट्या होलाचा घेतलेलं आहे. जर मोठ्या होलाचं जर घेतलं तर खूप जाड येईल, तर मी ज्याला बारीक होल होते ती चकली घेतलेली आहे. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे, जेणेकरून जी कुरडई आपण जी काढतो ती सोऱ्याला तो चीक आहे तो चिटकत नाही. हे बघा असा ओलसर हात लावून घ्यायचा आहे थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे पूर्ण साच्याला, जेणेकरून ते चिटकत पण नाही आणि मस्त कुरडई पण पटकन खाली येते. तर पूर्ण मी साच्याला हा लावून घेतलेला आहे तेल आणि पाणी. आणि त्यानंतर जे पीठ आहे आपलं तयार ते आपण यामध्ये घालून घेणार आहे. खूप गरम आहे, अजूनसुद्धा हाताला चटका बसतोय, कारण की आपल्याला इथे गरम गरमच करून घ्यायचे आहे. तर ते थोडंसं हाताला चिटकतंय, बघू शकतात. तर आपण इथं काय करायचं आहे, जे तेल आणि पाणी आहे ते थोडंसं हात त्यात बुडून घ्यायचं आहे आणि नंतर आपण ते त्यामध्ये घालायचं, म्हणजे हाताला चटका पण बसणार नाही आणि चिटकणार पण नाही. तर आपण हे पीठ सर्व भरून घेऊ आणि जितकं लागेल तितकं घ्यायचं आहे. आता इतकं बस झालेलं आहे. थोडासा आपल्याला रिकामा ठेवायचा आहे, जेणेकरून तो आपल्याला साचा लावून घ्यायचा आहे. तर आपण व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे आणि आपण साच्याचं जे झाकण आहे ते लावून घेणार आहे. आणि नंतर याच्या कुरड्या बघा मी आता काढून दाखवते, एकदम मस्त येत आहे. तर आटे आपल्याला याचे व्यवस्थित लावून घ्यायचे. नंतर आपण इथे बघा मी इथे बॅनर घेतलेला आहे, त्या बॅनरवर आपल्याला हे इथे कुरडई काढून घ्यायची. तुम्ही बघू शकतात कुरडई एकदम छान अशी मस्त पांढरं शुभ्र आलेली आहे. तुमच्या समोरच मी कुरडई काढून दाखवते बघा. दुसरी पण कुरडई मी तुमच्या समोर काढून दाखवते, एकदम मस्त आलेली आहे बघा. एक सारखी अशी तार धरलेली, अजिबात कुठेही गाठ झालेली नाही, एकदम व्यवस्थित येत आहे. या पद्धतीने जर कुरडया बनवल्या तर तुमच्या कुरडया कधीही फसणार नाही आणि एकदम सोपी पद्धत आहे. 3 ते 4 दिवस भिजत घालण्याची, चीक पाडण्याची कुठलीही गरज नाही आहे. त्यानंतर मी ह्या 2 दिवस उन्हामध्ये वाळून घेतले आहे आणि वाळल्यानंतर सुद्धा बघू शकतात एकदम बारीक अशा मस्त कुरडया आपल्या इथे तयार झालेल्या आहे आणि पांढऱ्या शुभ्र आलेल्या आहे. ह्या पद्धतीने तुम्हाला मी ह्या तळून पण दाखवते आता. तळल्यानंतर सुद्धा दुप्पट ते तिप्पट फुगतात ह्या. तर आता इथे आपल्याला कढईमध्ये तेल ठेवायचे आणि तेल छान असं कडकडीत तापून घ्यायचे. तर इथे आपण फास्ट गॅसवरती आपल्याला इथे कुरडई तळून घ्यायची आहे आणि तेल छान असं कडकडीत तापल्यामुळे बघा कुरडई घालत्याच क्षणी लगेच फुगलेली आहे आणि तुम्ही बघू शकतात किती पांढरं शुभ्र अशी दुधासारखी आपली इथे कुरडई मस्त तयार आहे. ह्या कुरडया 2 ते 3 वर्ष हमखास टिकतात, लवकर खराब पण होत नाही. फक्त 2 दिवस छान उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहे, त्यामुळे कुरडई लवकर खराब होत नाही आणि जास्त दिवस टिकते. तर ह्या पद्धतीने बघा वाळलेली कुरडई केवढी आहे आणि तळलेली कुरडई केवढी आहे, तर तुम्ही बघू शकतात. आता आपण ही दुसरी पण कुरडई तळून घेऊ. ह्या पद्धतीने सर्व कुरडया मी तळून घेते. तुम्हाला हा कुरडईचा व्हिडिओ कसा वाटला मात्र कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर आणि कमेंट जर अजूनपर्यंत तुम्ही केलं नसेल तर ते पण करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघू शकता कुरडई आपली किती छान अशी पांढरं शुभ्र मस्त तळून तयार झालेली आहे. मी एका ताटात काढलेल्या बघा किती मोठ्या झालेल्या बघा, बघू शकतात एकदम मस्त झालेले आहे.
आणि मी तुम्हाला तोडून पण दाखवते बघा, पोंग्यासारख्या एकदम छान अशा कुरकुरीत पण झालेल्या आहे. एकदम मस्त अशा आपल्या ह्या वाळवणीची आजची ही recipe तयार झालेली आहे. पांढऱ्या शुभ्र कुरडई आपली ही तांदळाच्या पिठापासून मी ही बनवलेली आहे. आपले जे राशनचे तांदूळ आहे त्या तांदळापासून मी तुम्हाला ही बनवून दाखवली आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.